अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी breakingnews आहे आणि याबाबत आदिती तटकरे थेट विधिमंडळात बोलल्या. तर पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर कुपोषणाच्या प्रमाणात लक्षणीय घट, महाराष्ट्र देशातील पहिल्या पाच राज्यांमध्ये, आदिती तटकरे यांची माहिती. राज्यातील बालकांमधील मध्यम आणि तीव्र कुपोषणाचे प्रमाण कमी करण्यासाठी एकात्मिक बालविकास सेवा योजना व संबंधित विभागांनी संयुक्तरित्या राबवलेल्या विविध उपाययोजनेमुळे मागील दोन वर्षात कुपोषणाच्या प्रमाणात लक्षणीय घट झाली आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी विधान परिषदेत दिली. विधान परिषदेतील सदस्य संजय केनेकर यांनी महाराष्ट्रातील कुपोषणाबाबत लक्षवेधी सूचना उपस्थित केली होती. या चर्चेत सदस्य शशिकांत शिंदे, चित्रा वाघ, प्रवीण दरेकर आणि संजय घोडके यांनी सहभाग घेतला होता. आदिती तटकरे म्हणाल्या की, राज्य शासनाने अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि बालविकास प्रकल्प अधिकारी यांचे रिक्त पदे भरून सेवा अधिक प्रभावीपणे दिली आहे. यामध्ये एकूण अठरा हजार दोनशे पासष्ट पदे रिक्त होती. त्यापैकी पंधरा हजार चौसष्ट पदांवर नियुक्ती पूर्ण झाली असून दोन हजार तीनशे अठरा पदांवर नियुक्ती प्रक्रियेची अंतिम यादी जाहीर करण्यात आली आहे. एकूण सतरा हजार तीनशे ब्याऐंशी पदांवर भरती पूर्ण झाली असून पंच्याण्णव पॉईंट सोळा टक्के पदे भरली गेली आहेत. ग्रामीण भागात यापूर्वी लागू असलेल्या व्ही सी डी सी योजनेप्रमाणे आता शहरी व उपनगरांमध्ये you C D C योजना राबवण्यात येत आहे. यामुळे शहरी भागातील कुपोषणाच्या प्रमाणावर लक्ष केंद्रित करण्यात येत आहे. राज्याने देशाच्या तुलनेत कुपोषणाचे प्रमाण कमी ठेवले आहे, तरीही एकही बालक कुपोषित राहू नये या ध्येयाने पुढील दोन वर्षात हे प्रमाण झिरो पॉईंट पन्नास टक्क्यांपेक्षा खाली आणण्यासाठी सर्व विभाग एकत्रितपणे काम करत आहेत, असे आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे.